नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. चला तर बघूया आजचा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 15,036 क्विंटलची. तर मित्रांनो, आवक चांगल्या प्रमाणात असून कांदा बाजार भाव कसा निघालाय चला तर जाणून घेऊया. तर कमीत कमी दर मिळाला आहे सोलापूर बाजार समितीमध्ये 200 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास 2050 रुपये क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.